नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी असणाऱ्या कामिका एकादशी या व्रताविषयी माहिती, महात्म्य आणि व्रतकथा ऐकणार आहोत. देवशयनी एकादशीपासून सुरू होणाऱ्या चातुर्मासातील पहिली एकादशी म्हणजेच आषाढ कृष्ण पक्षातील कामिका एकादशी. हिंदू पंचांगाप्रमाणे ही एकादशी तीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी संध्याकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन एकतीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. त्याप्रमाणे एकादशीचे व्रत एकतीस जुलै रोजी पाळले जाईल. एकादशीचे पारणे करण्याची वेळ एक ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. एकादशी व्रताचे पारणे द्वादशी तिथीला करतात. द्वादशी तिथी समाप्त होण्याआधी व्रताचे पारणे न केल्यास व्रत पूजेचे फळ मिळत नाही असे सांगितले जाते. कामिका एकादशी ही चातुर्मासात येणारी एकादशी असून या दिवशी श्री विष्णू योग निद्रेत असतात. या दिवशी त्यांच्या उपेंद्र या स्वरूपाची पूजा केली जाते. शंखचक्रधारी श्री विष्णूंची या दिवशी पूजा करतात. या एकादशीच्या व्रताने श्री विष्णूंसह श्री शंकरांची सुद्धा कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. एकादशीला पहाटे लवकर उठून स्नानादी कामे आटपून स्वच्छ आणि शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंची पूजा करावी. सर्वप्रथम देवघरात दिवा प्रज्वलित करून व्रताचा संकल्प करावा. शास्त्रानुसार भगवान विष्णूंची पूजा सकाळी करावी अशी मान्यता आहे. म्हणून एकतीस तारखेला सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून सकाळी सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत श्री विष्णूंची पूजा पाठ करण्यासाठी शुभ वेळ असेल. व्रताचा संकल्प केल्यावर पूजा मांडणी करावी. श्री विष्णूंना प्रिय असलेल्या पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर श्री विष्णूंची माता लक्ष्मीसह प्रतिमा ठेवावी. नंतर षोडशोपचारे श्री विष्णूंची माता लक्ष्मीची पंचामृताने गंगाजलाने अभिषेक घालून पुरुषसूक्त श्रीसूक्त म्हणून मूर्ती स्वच्छ करून घ्याव्या. नंतर श्रीहरिविष्णूंना हळद, चंदन किंवा केशराचे गंध टिळा लावावा. माता लक्ष्मीला सौभाग्यलंकार, हळद, कुंकू, फुले, गजरा, गुलाबाचे फूल जे आपल्याला शक्य असेल ते मनोभावे अर्पण करावे. श्रीहरींना पिवळी फुले, केळी, नारळ, पिवळी मिठाई, खीर, तीळ इत्यादी जे उपलब्ध असेल त्या सर्व पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य अर्पण करताना त्यात तुळसपत्र अवश्य ठेवावे. त्याशिवाय श्री विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत अशी मान्यता आहे.
तसेच चातुर्मासात येणाऱ्या या कामिका एकादशीला माता पार्वतीसह श्री शंकरांची सुद्धा षोडशोपचारे पूजा करावी. त्यामुळे श्री विष्णूंसह श्री शंकरांची सुद्धा व्यक्तीला कृपा प्राप्त होते. त्यानंतर एकादशीचे व्रत महात्म्य, व्रतकथा नक्की श्रवण किंवा पठण करावी. तसेच विष्णू सहस्त्रनाम, नामावली यांचाही शक्य असल्यास तुळसपत्र अर्पण करत पाठ करावेत. पूजापाठ पूर्ण झाल्यानंतर आरती आणि क्षमा प्रार्थना करावी. दिवसभर जमेल त्याप्रमाणे जास्तीत जास्त श्री विष्णूंचे नामस्मरण, विविध स्तोत्रे, मंत्रजप करावा. श्री विष्णूंचे आवडते मंत्र जसे ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, सहस्त्रनाम मंत्र श्री राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. तसेच भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय, हरिपाठ, पांडुरंग स्तोत्र, नारायण स्तोत्र अशा अनेक सेवा जमतील तेवढ्या श्री विष्णूंना मनोभावे समर्पित कराव्यात. एकादशीला तुळशी पूजनाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी तुळशीची पाने तोडू नये असे सांगितले जाते. असे केल्यास माता लक्ष्मी नाराज होते. तसेच एकादशीला तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी माता तुळशी सुद्धा श्री विष्णूंसाठी निर्जला व्रत करते. एकादशीला तुळशीचे पूजन करून तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा घालाव्यात. नंतर तुलस तुलसी चालिसाचा पाठ करावा. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होण्यास सुरुवात होते अशी धार्मिक माहिती आहे. एकादशीला तामसिक आहार, कांदा, लसूण, तांदळांचे पदार्थ सेवन करू नये. शक्यतो उपवास किंवा सात्विक आहार घ्यावा किंवा दूध फलाहार घ्यावा. एकादशीला दक्षिणा दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून ते श्री विष्णूंना अर्पण करून नंतर ते प्रसादरूपी पाणी घरातील सर्वांना द्यावे. तसेच एकादशीला संध्याकाळी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. पिंपळ वृक्षात श्रीहरी विष्णूंचा वास असतो. या सेवेमुळे श्री विष्णू प्रसन्न होतात आणि सर्व समस्यांपासून व्यक्ती मुक्त होते अशी ही मान्यता आहे. कामिका एकादशीच्या व्रताविषयी ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले की पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मनुष्याने हे व्रत अवश्य करावे. श्री विष्णूंनी सांगितले की कामिका एकादशीच्या व्रताने कोणताही जीव नीच योनीत किंवा कुयोनीत जन्म घेत नाही आणि जो मनुष्य हे व्रत करतो, श्री विष्णूंची पूजा करतो, तो सर्व दुःख आणि कष्टांपासून मुक्त होतो. एकादशीला दानाचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी गरीब गरजू लोकांना नक्की आपल्या क्षमतेप्रमाणे कोणत्याही प्रकारची मदत किंवा दान करावे. अशा प्रकारे व्यक्तीने भक्तिभावाने पूर्ण श्रद्धापूर्वक भाव ठेवून एकादशीचे व्रत केल्याने व्यक्ती निरोगी राहते. तसेच राक्षस, भूत, पिशाच आदी योनींपासून सुटका होते. मनुष्य सर्व पापांमधून मुक्त होऊन त्याची सर्व संकटातून मुक्ती होते. सर्व कामे पूर्ण होऊन संतती, सुख, शांती, सौभाग्य, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होऊन मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पितरांचेही आशीर्वाद मिळतात अशी धार्मिक मान्यता आहे. कामिका एकादशीचे महात्म्य आणि व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिराला कामिका एकादशीविषयी सांगताना श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिर, देवर्षी नारदांना ब्रह्मदेवाने जी कथा ऐकवली ती कथा मी तुला सांगतो. आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या कामिका एकादशीची व्रतकथा ऐकल्याने वाजपेय यज्ञाचे फळ प्राप्त होते. या दिवशी शंख चक्रधारी श्री विष्णूंचे पूजन विधिपूर्वक केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते गंगा काशीला गेल्यावर तसेच सूर्यग्रहण चंद्रग्रहणावेळी कुरुक्षेत्र आणि काशी येथे स्नान केल्याने सुद्धा मिळत नाही असा या व्रताचा महिमा आहे. एकादशीला श्रीविष्णूंना तुळस अर्पण केल्याने व्यक्तीची समस्त पापांमधून मुक्तता होते. हे तुळशीदान रत्न, मोती, मणी, चार भार चांदी, एक भार सोने दान केल्याच्या बरोबर आहे असाही या व्रताचा महिमा सांगितला आहे. तसेच जो व्यक्ती तुळशीचे रोप आपल्या घरात लावतो, त्याची जोपासना करतो, त्याची सर्व पाप आणि यातनांपासून सुटका होते अशीही मान्यता आहे. पद्मपुराणानुसार श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की जसा नागांमध्ये शेषनाग, पक्ष्यांमध्ये गरुड, देवांमध्ये श्रीविष्णू, वृक्षांमध्ये पिंपळ, तसेच सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत सर्वश्रेष्ठ आहे. कामिका एकादशीची व्रतकथा. कथेनुसार फार पूर्वी एका गावात एक क्रोधी माणूस होता. एकदा एका माणसाचे काही क्षुल्लक कारणाने या रागीट माणसाबरोबर भांडण झाले. रागाच्या भरात क्रोधी माणसाने त्या निर्दोष माणसाची हत्या केली. त्या रागीट माणसाला आपल्या हातून खूप मोठे पाप घडल्याची जाणीव झाली. पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. तो माणूस मरण पावला होता. आपल्या हातून घडलेल्या पापाचे परिमार्जन करण्यासाठी त्या क्रोधी व्यक्तीने त्याच्या हातून मरण पावलेल्या माणसाचे श्राद्धकर्म केले आणि श्राद्धाच्या भोजनासाठी गावातील ब्राह्मणांना आणि लोकांना बोलावले. पण सगळ्यांनी साफ नकार दिला. त्या व्यक्तीला झालेल्या कृत्याचा खूप पश्चाताप होत होता. या पापातून कसे मुक्त व्हावे हे त्याला समजेना. तेव्हा तो एका ऋषींकडे गेला आणि झालेली सर्व घटना सांगितली. त्या ऋषींनी त्या माणसाला पश्चाताप दग्ध झालेला पाहिले आणि त्याच्यात झालेला बदलही त्यांना दिसला. आणि त्यांची खात्री झाली की हा माणूस आता एक सज्जन व्यक्ती झालेला आहे. ऋषींनी त्या माणसाला सर्व पापांमधून मुक्त करणाऱ्या कामिका एकादशीचे व्रत करण्याचे मार्गदर्शन केले.
त्यानुसार विधिपूर्वक पूजा करून तो माणूस श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीजवळ झोपी गेला. तेव्हा विष्णूंनी त्याला झोपेत दर्शन दिले आणि त्याला क्षमा केली. अशा प्रकारे कामिका एकादशीचे व्रत करून तो माणूस सर्व पापांमधून मुक्त झाला. असे हे पवित्र एकादशीचे व्रत करून आपण सर्वजण श्रीहरी विष्णूंची मनापासून आराधना करू अशी आशा करते. धन्यवाद. श्री.